शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी. महाराष्ट्र नवमान सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, महाराष्ट्र नवमान सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा,
सह्याद्रीच्या या दोन वाघांचा, ठाकरे बँडचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ठीक आहे.
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. सह्याद्रीच्या दोन वाघांचा, सह्याद्रीच्या दोन वाघांचा, मराठी अस्मितेचा, सह्याद्रीचा.
तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, या सह्याद्रीच्या दोन वाघांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. गणपती बाप्पा.
आभार मानतो. या ठिकाणी आम्हाला आपण संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे, सह्याद्रीकरांचे आणि आमच्या सगळ्या बांधवांचे, ज्येष्ठांचे, सर्वांचे, वारकरी.
काही भावना तुमची?
ज्या दिवसाची मराठी माणूस, मराठी तरुण वाट बघत होता तो दिवस आज आलेला आहे. खरोखरच आज आम्ही सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्व शिवसैनिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र मनसेनेचे कार्यकर्ते आज विजयी जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहे. कारण काय की ज्या प्रकारे हे सत्ताधारी मराठी माणसाचे, मराठी भाषेची गळचेपीठ करत आहेत हे आता सहन करणार नाही आहे. कारण मुंबई ही फक्त मुंबईत राहणाऱ्या मराठी माणसाचीच नाही आहे, तर मुंबईच्या कानाकोपऱ्यात राहणारे, खेडेगावात राहणारे तरुणांची स्वप्नाची नगरी आहे. त्यांना उच्च शिक्षण घेऊन ह्या मुंबईमध्ये यायचे ते स्वप्न बघतात. त्यामुळे त्यांचं हे स्वप्न सदैवी साकार होण्यासाठी आपल्याला या मुंबईमध्ये ठाकरे बँड हिची सत्ता, मराठी माणसांची सत्ता राहण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत आणि नक्कीच येणारा हा काळ हा आमचा विजय असेल दोघांचा.
ठीक आहे. तुमची काय भावना आहे संतोष भाई, काय सांगणार?
आज खऱ्या अर्थाने मराठी माणसं सर्व आनंदित झालेली आहेत. त्याने दिनेशजी आहेत, दिनेशजींनी सुरुवात केली असताना माझ्यावरती घटून म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि फक्त वर नेते एकत्र आले नाही, इथे मनापासून आम्ही सर्व एकत्र आलो आहे. आणि जेव्हा सगळी मनं मिळतात तेव्हा वेगळा विजय प्राप्त होतो. या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये ठाकरे नावाचं एक वादळ उठलेलं आहे आणि हे वादळ महापौर बसल्याशिवाय थांबणार नाही.
पण जागा वाटप अजून बाकी आहे, दिनेशजी पण इच्छुक आहेत त्याच्यामध्ये.
नाही बघा, मग जागा वाटप हा उद्धव साहेब आणि राजसाहेब जे कुणाला सीट देतील आम्हाला ते मान्य, कारण आम्हाला फक्त या ठिकाणी ठाकरेंची सत्ता, कारण काय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा सदैवी मराठी माणसांवरती आशीर्वाद राहिलेला तो कायम राहण्यासाठी आम्ही लोक आता इथे जे कोणी उमेदवार आहेत त्याला जिंकवणं हेच आमचं आहे.
जागा वाटण्याचा विषय नाही आहे.
जो कोणी असेल तो राजसाहेबांचा आणि उद्धव साहेबांचा हा उमेदवार आहे असं समजूनच आम्ही त्याला जिंकवण्यासाठी इथे उभे आहोत.
मराठी माणूस म्हणजे फक्त आम्ही मराठी नाही, ह्या मुंबईमध्ये राहणारा गुजराती माणूस, मुस्लिम बांधव, उत्तर भारतीय, ख्रिश्चन, सिंधी, ह्या मुंबईमध्ये जो 50 वर्षाचा होतो तो मराठी माणूस आहे आणि तो मराठी माणूस हा दोन्ही ठाकरेंच्या पाठीमागे उभा राहून त्यांना मतदान करून महापौर बसवेल. आणि आज राजसाहेब बोललेले आहेत, इथे कोणाला तिकीट किंवा कोणाला नाही हा विषय नाही आहे. हे दोन ठाकरे लढतायत ना, हे इंजिन आणि मशाल हेच आमचे उमेदवार.